कृषी उत्पन्न बाजार समिती माजी उपसभापती, विद्यमान संचालक धोंडीभाऊशेठ पिंगट अखेर अनंतात विलीन. काल दिनांक 20 रोजी झाला होता मृत्यू. जुन्नर, पारनेर, शिरूर तालुक्यातील नेते मंडळींसह हजारोंच्या जनसमुदायाने पाणावल्या डोळ्यांनी धोंडीभाऊशेठ पिंगट यांना दिला अखेरचा निरोप.
वेदशास्त्र पुराणे हाका मारी ते लोका. वेदशास्त्र पुराणे हाका मारी ते लोका. वेदशास्त्र पुराणे हाका मारी ते लोका. वेदशास्त्र पुराणे हाका मारी ते. काळ देईल धोका. काळ देईल धोका. काळ देईल धोका. सावध होय बापा, काळ लागला मापा. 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 प्रपंच गुंतू नको, पाय बुडतसे पापा. प्रपंच गुंतू नको, पाय बुडतसे पापा. प्रपंच गुंतू नको, पाय बुडतसे पापा. प्रपंच गुंतू नको, पाय बुडतसे पापा.
रंग बोलावे तो, रंग बोलावे. आम्ही जातो, तुम्ही कृपा असू द्यावी. आम्ही जातो, तुम्ही कृपा असू द्यावी. सकळा सांगावी विनंती माझी.
अरे अंतकाळी विठू आम्हासी पावला, अंतकाळी विठू आम्हासी पावला.
कोणाचे माय बाप कोणाचे गणगोत्र, कोणाचे माय बाप कोणाचे गणगोत्र, मृग जळवत जाईल लया, मृग जळवत जाईल लया, कोणाचे माय बाप कोणाचे गणगोत्र, कोणाचे माय बाप कोणाचे गणगोत्र, जाईल लया, मृग जळवत लया, कोणाचे माय बाप कोणाचे गणगोत्र, कोणाचे माय बाप कोणाचे गणगोत्र.
विजयाचे सब सुख बेंगडाची बाहुली, विजयाचे सब सुख बेंगडाची बाहुली,
विषयाचे सब सुख वेगळाची बाहुली, विषयाचे सब सुख वेगळाची बाहुली, आब्राची चौली जाईल लया, आब्राची चौली जाईल लया, कोणाचे माय बाप कोणाचे गणगोत्र, कोणाचे माय बाप कोणाचे गणगोत्र, मृग जळवत जाईल लया, मृग जळवत लया, कोणाचे माय बाप कोणाचे गणगोत्र, कोणाचे माय बाप कोणाचे गणगोत्र.
पंढरपुरात लय जपून आणलं होतं मी त्यांना, लय काळजी घेतली होती. वेळेच्या वेळा गोळ्या द्यायची. लय सुखरूप आलं होतं पंढरपुराहून.
ज्ञानदेव म्हणे पाहता पाहिले,
अहो, अर्ध्या वाऱ्या पूर्ण केल्या आणि आता वर्षाचं आयुष्य पूर्ण पूर्ण सगळं वारीतलं म्हणायचे पिंगट ताई तुम्ही एवढी काळजी घ्या.
केली ओळख, तुका म्हणे नेत्रे केले ओळख.
बघायचं ताई बाबा बघ.
2 मिनिटं, 2 मिनिट, 2 मिनिट बाबली, 2 मिनिट.
मला बघायचं.